लोकांनी जर मला अभिनेता म्हटलं तर मला आवडेल. अं, मी स्वतःला मी बोलेल मी अभिनेता, मी अभिनेता हे तर मला वाटतं असे खूप लोक बोलतात, बट लोक जेव्हा बोलतात की हा छान ऍक्टर आहे तर मला वाटतं ते अं, जे जो टॅग भेटतो तो खूप छान असतो. क्रिंज माझाही व्हिडिओ असू शकतो कुणासाठी तरी. अं, म्हणजे मी हे नाही बोलत आहे की मला सगळ्यांनी आवडलं पाहिजे, मलाच you know म्हणजे सगळं प्रेम भेटलं पाहिजे, because नाही होऊ शकत. मा- मा- माझे पण कोणतरी हेटर्स असतील ज्यांना नाही आवडत. ट्वेल्थ फेल आली त्याची आणि त्याच्यानंतर मी परत त्याला सेटवर भेटलो आणि मला असं झालं की हा तोच ऍक्टर आहे का ज्याच्यावर मी काम करत होतो आणि हा एवढा मोठा ऍक्टर आहे आणि एवढी छान you know acting करतो वगैरे. सो मला असं झालेलं की नाही भाई, अं, ह्यांच्याकडून खूप शिकलं पाहिजे.
नमस्कार, मी रसिका शिंदे, महा एम टी बीमध्ये तुमचं स्वागत. एक दोन तीन चार हा नवा कोरा चित्रपट आपल्या भेटीला येतोय. दिग्दर्शक वरुण नार्वेकर आहेत आणि focus indian म्हणून खरं तर तो इंस्टाग्रामवर इंस्टाग्रामवर असं नाही म्हणता येणार, पण ग्लोबली जो फेमस आहे असा karan sonawane या चित्रपटातून मराठी चित्रपटसृष्टीत पदार्पण करतोय. सगळ्यात आधी खूप खूप स्वागत की मराठी चित्रपटसृष्टीत तू पदार्पण करतोयस. डिजिटल क्रिएटर ते अभिनेता हा प्रवास कसा होता? कधी वाटलेलं का की, कारण डिजिटल क्रिएशन किंवा एक social media influencer all together एक वेगळं करिअर आहे, एक वेगळं जग आहे, पण चित्रपट, सो तो प्रवास कसा होता आणि फर्स्ट रिॲक्शन काय होती जेव्हा हा मूवी तुला तुझ्यापर्यंत आला?
सो पहिलं रिॲक्शन माझं तेच होतं की मला असं झालेलं की वरुण का विचारतोय मला हे, मग वरुण एवढा मोठा डिरेक्टर आहे, निपुण एवढा मोठा ऍक्टर आहे, त्यात वैदेही आणि बाकीचे एवढे दिग्गज कलाकार आहेत आणि मी काय करू भाई. मी न- म्हणजे मला अभिनेता व्हायचं होतं, बट कधी असं मला मला माझं ही, ही थिंकिंग आहे की लोकांनी जर मला अभिनेता म्हटलं तर मला आवडेल. अं, मी स्वतःला मी बोलेल मी अभिनेता, मी अभिनेता हे तर मला वाटतं असे खूप लोक बोलतात, बट लोक जेव्हा बोलतात की हा छान ऍक्टर आहे तर मला वाटतं ते अं, जे जो टॅग भेटतो तो खूप छान असतो. आणि पहिली मराठी फिल्म जिओ स्टुडिओज बरोबर, निखिल साने, एवढी सगळी मोठी टीम होती, तर मला ऍक्च्युली शॉकच बसला की हे होतं. म्हणजे आता पण मी ट्रेलर ज्यावेळी बघत होतो त्यावेळी जरा मी भावूक झालो, कारण मी पहिल्यांदा ट्रेलर बघितला, खूप छान होता. आणि असं स्वतःला आत्ता तर इथे या मोठ्या स्क्रीनवर बघतोय, थोड्या दिवसात आता सेव्हन्टी एम एम वर बघणार आहे. अं, खूपच म्हणजे नम झालोय मी असं बोलू शकतो, स्तब्धच झालोय, काय कळत नाही हे होतंय खरंच होतंय आणि एवढ्या लोकांबरोबर काम करायला भेटतंय आणि what better debut than this असं झालं माझं.
बरं, जेव्हा अ, तू म्हणालास की फर्स्ट मूवी नर्वस होतास, फर्स्ट टाइम कॅमेरा फेस केला, what was your first thought जो डोक्यात आला?
So first time camera face करण्यात अ, मला तेवढा नर्वसनेस नाही आला. ओनली मला हे होत होतं की मला निपुण बरोबर काम करायचं आहे, इथे जर मी आता नर्वस झालो तर ही ऑपॉर्च्युनिटी का आली मला असं होईल. अ, म्हणजे खूप लोक या एका ऑपॉर्च्युनिटी एका ऑपॉर्च्युनिटीसाठी एवढे you know मेहनत करत असतात, एवढे वर्ष वाट बघत असतात आणि मला ती भेटली तर आता मी नर्वस नाही होऊ शकत. जेव्हा फोन झाला, जेव्हा भेट झाली, जेव्हा रिडिंग झाली, त्याच्यात सगळं नर्वसनेस संपला. आता बोललो आता कामाला लागू आणि मागे कॅमेराच्या मागे मिलिंद सर पण होते, त्यांच्यावर म्हणजे असं मी ऍक्च्युली सेटवर असताना मी मी शॉकमध्ये असायचो की हे माझ्यावर होतंय. बट एकदा कॅमेरा रोल म्हटलं की मग मी कॅरेक्टर पकडून आपलं काम करायचो आणि ते वरुणला पण आवडायचं. आणि वरुण एवढा छान डिरेक्टर, मला पहिला म्हणजे मराठी मूवीचा असा छान डिरेक्टर भेटला की तो मला बोलला की तुला जसं वाटतंय तसं कर, मी थोडं फक्त सांगेल तुला, पण पहिलं जसं तुला वाटतं तसं कर, बाकी मग मी खेचतो. आणि त्याला आवडलं आणि त्याला बघून मला आवडलं की त्याला आवडतंय. सो खूपच छान एक्सपिरियन्स होता.
पण थोडंसं मला डिजिटल कॉन्टेंट क्रिएशनकडे यायचं आहे की जेव्हा तू अशी मी अशी तुम्ही सुरुवात केली तेव्हा माहीत नव्हतं की एवढं हे सगळं बूम होईल, पण आताच्या पद्धतीने डिजिटल कॉन्टेंट क्रिएट केला जातोय त्याबद्दल तुला काय वाटतं तो पाहताना? कारण अ, तुम्ही जो कॉन्टेंट क्रिएट करता तो आपल्यासारख्या आपल्या म्हणजे आपण नाईन्टी नाईन्टीजमध्ये जन्मलेली प्रत्येक लोक तो रिलेट करतात. आत्ताची मुलं कदाचित पटकन तो रिलेट करू नाही शकत आहेत, पण एक कुठेतरी क्रिंज कॉन्टेंट पण फार क्रिएट होत चाललाय, त्याबद्दल तुला काय वाटतं?
मला असं वाटतं क्रिंज कॉन्टेंट हे आपणच ठरवतो, कारण क्रिंज कॉन्टेंट हे काय हे अजूनपर्यंत क्लिअर नाही झालं. Because cringe माझाही व्हिडिओ असू शकतो कोणासाठी तरी. म्हणजे मी हे नाही बोलत की मला सगळ्यांनी आवडलं पाहिजे, मलाच you know म्हणजे सगळं प्रेम भेटलं पाहिजे, because नाही होऊ शकत. माझे पण कोणतरी हेटर्स असतील ज्यांना नाही आवडत बाबा की ह्याचे व्हिडिओ मला नाही आवडत, ह्याचे व्हिडिओ क्रिंज वाटतात. सो असा जो इंटरनेटवर क्रिंज कॉन्टेंट जो फिरतोय तो मला असं वाटतं की आपणच एकमेकांना शेअर करून, आपणच एकमेकांना दाखवून की अरे हे बघ, आणि फेमस होत आहेत. सो मला तरी असं पर्सनली वाटतं की कोण क्रिंज असं नाहीये, स्वतःचे कॅरेक्टर्स सगळे समोर ठेवतायत इंस्टाग्रामवर, त्यांना लोकांचं प्रेम भेटतंय, ते कशाही प्रकाराचं असेल, ते क्रिंज असेल किंवा चांगलं असेल किंवा कसंही असेल, बट आपणच त्या गोष्टींना फेमस करतोय. सो क्रिंज ही टर्म आपणच दिली आहे. क्रिंज असं कोण येत नाही की मी क्रिंज कॉन्टेंट बनवणार, असं कधीच कोण विचार करून इंस्टाग्रामवर येत नाही. सो क्रिंजला मला असं वाटतं की आपण नाही ठरवलं पाहिजे. प्रत्येकाचा कॉन्टेंट वेगळा असतो, प्रत्येक कॉन्टेंट क्रिएटर वेगळा असतो. मला एक कॉन्टेंट क्रिएटर नाही आवडत, त्याला मी नाही आवडत, संपला विषय. बट त्यासाठी खूप लोक आहेत प्रेम करणारे, मला पण लोक प्रेम करणार आहेत. सो आपण असं नाही ठरवलं.
जाता जाता एक शेवटचा प्रश्न की आता ही पहिली पायरी चढल्यास, हिंदीतही तुझा ब्लॅकआउट हा मूवी आलेला, त्याबद्दल एक छोट्या काही आठवणी असतील त्या मला ऐकायला आवडतील. आणि एक की अ, या फील्डमध्ये जी लोकं येऊ पाहत आहेत, डिजिटल कॉन्टेंट क्रिएशन असेल किंवा कॉन्टेंट क्रिएशन असेल, तर त्यांना जाता जाता तुझ्या अ, तुझा असा एक सल्ला किंवा असं तुला काय सांगावं असं वाटेल?
नाही, मराठीमध्ये तर स्पेसिफिकली आता खूप खूप मुलं आहेत माझ्या ओळखीत आहेत. पुण्यात असतील अथर्व, डॅनी इथे असतील आकाश, तिखा बनाव, खूप लोक आहेत ज्यांच्याशी मी पर्सनली कनेक्टेड आहे आणि मी त्यांना बघतोय, त्यांची ग्रोथ खूप छान होते आणि खूप बरं वाटतंय की ती लोक काहीतरी वेगळं आणतायत कॉन्टेंटमध्ये. म्हणजे आम्ही जेव्हा सुरू केलेलं तेव्हा आम्ही फर्स्ट बॅच होतो, आम्ही काहीतरी वेगळं आणलं. आता लोकांना हे लोक काहीतरी वेगळं देतात, युनिक देतात, स्वतःची आयडेंटिटी देतात. सो हे बघून खूप बरं वाटतंय आणि मला असं वाटतं की अजून हे खूप बूम होणार आहे. जसं आता मला हा ही जी ऑपॉर्च्युनिटी मला ही जी भेटली आहे, मला असं वाटतं आता ही सर्वांना भेटणार आहे. आणि सोशल मीडिया स्पेसिफिकली आधी ग्लोबली तर खूप मोठं होतं, पण आता मराठी ग्लोबली जात आहे, ह्याच्यामुळे खूप सारे ऑपॉर्च्युनिटी येणार आहे आणि खूप लोकांचं टॅलेंट बाहेर दिसून येणार आहे. त्यासाठी मी खूप जास्त एक्सायटेड आहे. आणि ब्लॅकआउटची मेमरी स्पेसिफिकली बघायला गेलं तर ब्लॅकआउटची खूप मेमरीज आहेत ॲक्च्युली, बट मला तेच होतं की मी विक्रांत मसेबरोबर दोन म्हणजे दोन अडीच वर्षापूर्वी काम केलेलं या मूवीसाठी. तेव्हा मला असं झालं, छान ऍक्टर आहे, मी बघितलं याला मिर्झापूर वगैरे मध्ये आणि काम करायला भेटतंय. सुनील ग्रोवर आहे, मॉनी रॉय आहे, सर्वांबरोबर काम करायला भेटतंय. आणि त्याच्यानंतर मध्ये गॅप पडला आणि ट्वेल्थ फेल आली त्याची, आणि त्याच्यानंतर मी परत त्याला सेटवर भेटलो आणि मला असं झालं की हा तोच ऍक्टर आहे का ज्याच्यावर मी काम करत होतो, आणि हा एवढा मोठा ऍक्टर आहे आणि एवढी छान you know acting करतो वगैरे. सो मला असं झालेलं की नाही भाई, ह्यांच्याकडून खूप शिकलं पाहिजे. सेटवर जसं मी बोललो मराठी किंवा हिंदी, सेटवर जाऊन मी ह्यांच्याकडून शिकायचोच. मी जसं मी बोललो की मी हे नाही बोलत की माझी ऍक्टिंग छान आहे किंवा माझी ऍक्टिंग अशी आहे तशी आहे, मी असं मी हे रोलसाठी अशी तयारी केली. मी जास्त काय अशी तयारी नाही केली, मी माझा कॅरेक्टरच ठेवलेला, थोडीशी बेसिक तयारी केली, पण बाकी मी ह्यांनाच ऑब्झर्व करत होतो की हे लोक काय काम करतात, because अशी ऑपॉर्च्युनिटीज नाही भेटत तुम्हाला निपुण बरोबर काम करायला, वरुण बरोबर काम करायला. एवढ्या वर्षांपासून मी त्यांना बघतोय, त्यांचं काम बघतोय. फायनली ती ऑपॉर्च्युनिटी भेटली, मी बोललो त्याचं सोनं केलंच पाहिजे आणि फायनली ते झालं.
तुला सगळ्या पुढच्या प्रोजेक्टसाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you so much.
Thank you so much.